जय जिजाऊ, जय शिवराय. मी आपला मित्र Yogesh dhamorikar. मित्रांनो, सच कडवा होता है लेकिन सच बडवा नहीं होता. सत्य बोलायला हिंमत लागते, सत्य ऐकायला सुद्धा हिंमत लागते आणि सत्य समजून घ्यायला सुद्धा हिंमत लागते. होय, मी तेच बोलते जे तुमच्या आमच्या मनामध्ये प्रश्न आहेत. होय, मी तेच बोलण्याचा प्रयत्न करतोय जे तुम्हाला प्रश्न पडले. कारण की आज कोणीतरी बोललं तर उद्याचं भविष्य उज्ज्वल राहील. 12 डिसेंबरला एक व्हिडिओ मी केला आणि त्या व्हिडिओच्या माध्यमातून महाराष्ट्रात गदारोळ निर्माण झाला. होय, कारण की मराठा आरक्षणाच्या अनुषंगाने 2 सप्टेंबर 2025ला निघालेला शासन निर्णय, त्या शासन निर्णयाच्या अनुषंगाने तयार झालेली SOP, त्या SOPच्या माध्यमातून मराठा समाजाला मिळणारं जात प्रमाणपत्र आणि आज 95 दिवसानंतर सुद्धा त्याची जर का संख्या बघितली तर 594 मराठवाड्यातले अर्ज दाखल झाले असताना फक्त 98 लोकांना ते प्रमाणपत्र, जात प्रमाणपत्र मिळतात. ही मराठा समाजाची शोकांतिका आहे. मग हैदराबाद गॅझेट लागू झाल्यानंतर ज्या लाखो मराठ्यांनी मुंबईची स्वारी केली होती ते मराठे अर्ज का नाही करत, हा एक साधा प्रश्न आपल्याला या निमित्ताने पडतो. मराठा समाजाच्या मराठा आणि कुणबी नोंदी जर का मराठवाड्यामध्ये 49,000 निघाले असतील तर 49,000 नोंदीच्या माध्यमातून 2,63,000 जात प्रमाणपत्र गेल्या 2 वर्षामध्ये वितरित झालेले असताना आजही मराठा समाज आरक्षण मागण्याकरता मुंबईची स्वारी करतो. मुंबईच्या आझाद मैदानावर शासन एक शासन परिपत्रक देतं की हैदराबाद गॅझेटमधल्या नोंदी विचारात घेऊन मराठा समाजाला मराठा कुणबी आणि कुणबी मराठ्याच्या जात प्रमाणपत्राची कार्यपद्धती विश्लेषित करण्याचा हा शासन निर्णय आहे. मग आम्हाला आरक्षण कुठं मिळाले? परंतु आमचे नेते सांगतात की मराठी जिंकलो रे आपण, माझ्या एवढा मोठा अभ्यासक कोणी नाही. हे आमचे नेते ज्यावेळेस आम्हाला सांगतात त्यावेळेस समाजाला वाटतं की आपण जिंकलेलो आहे, कारण की आमचा नेता कधीच खोटं बोलत नाही. पण मित्रांनो, मला या ठिकाणी सांगा वाटतंय की 2 सप्टेंबर 2025चा GR म्हणजे तुमच्या आमच्या तोंडाला पुसलेली पानं आहेत. मराठी युद्धात जिंकतात आणि तळात हारतात हे दुसऱ्यांदा पुन्हा एकदा सिद्ध झाले की काय, असं या अनुषंगाने मला म्हणावं वाटतं. माझ्या हातात जो GR आहे तो GR आहे 2 सप्टेंबर 2025चा. या GRमध्ये असं कुठेही लिहिलं नाही की हैदराबाद गॅझेट लागू झालं, मराठा समाजाला मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या माध्यमातून मराठा आरक्षण उपसमितीचे अध्यक्ष विखे पाटील यांनी मराठा समाजाला आरक्षण दिलं, असं या GRमध्ये कुठेही नमूद नाही. किंवा अजून स्पष्टपणे सांगतो की मराठा समाजाला या सरकारने नवीन आरक्षण दिलेलं नाही. मग या समाजाला नेमकं काय दिलंय? तर कायदा असं सांगतो, एखाद्या समाजाला जर का एखाद्या वर्गवारीमध्ये आरक्षण असेल तर त्याला जोपर्यंत ते वर्गवारीतलं आरक्षण चालू आहे तोपर्यंत नवीन आरक्षण देता येत नाही. मग मराठ्यांना SCBCचं आरक्षण जर का मिळतंय तर मराठ्यांना विखे पाटलांनी नेमकं दिलं काय? हा एक साधा प्रश्न सर्वसामान्य मराठ्याला पडलेला आहे. मग विखे पाटलांनी मराठा समाजाला फक्त जात प्रमाणपत्र कशा पद्धतीने काढायचं आहे याची विश्लेषित कार्यपद्धतीचा एक शासन निर्णय दिला आहे. आणि आमचे नेते म्हणतात की जिंकलो रे.
पोरांनो, आपल्या हातात हे सुद्धा नव्हतं. हे घेऊन नेमकं काय साध्य केलंय, माझा साधा प्रश्न आहे. जे अभ्यासक लोक तिथं सांगत होते की हा शासन परिपत्रक काही कामाचा नाही, त्यांना ट्रोलिंग केलं गेलं, त्यांना दाबण्यात आलं आणि जी कोणी अभ्यासक मंडळी तिथं छाती बदलून सांगत होते की नाही, आपण हे जिंकलेलं आहे, हैदराबाद गॅझेट लागू झालेलं आहे, आज ते कुठं जाऊन बसले? जी वकील मंडळी तिथं सांगत होते की नाही दादा, हा शासन परिपत्रकातला एक एक शब्दाचा आम्ही किस पाडला आहे आणि हे परिपत्रक कोर्टात चॅलेंज होणार नाही, याच्यातून मराठ्यांना आरक्षणाचा लाभ मिळेल, जात प्रमाणपत्र लाखोच्या संख्येने मिळतील, ती वकील मंडळी आज कुठं जाऊन बसली? आम्ही त्याच दिवशी त्या ठिकाणी सांगितलं होतं की हे परिपत्रक म्हणजे लबाडाचं आमंत्रण आहे, हे समजून घ्या. याच्या माध्यमातून एक SOP तयार करण्यात आली आणि त्या SOP मध्ये इतका किचकटपणा यांनी निर्माण केला की 594 अर्ज दाखल झाल्यानंतर सुद्धा तुम्हाला 98 जात प्रमाणपत्र मिळत असतील, तर मग शिंदे समितीने जी वंशवाल समिती तयार केली होती किंवा जी जात प्रमाणपत्र काढण्याची पद्धत तयार केली होती ती पद्धत याच्यापेक्षा बरी होती ना. आणि माझं या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला सर्वांना एकच सांगणं आहे की गेल्या 2 वर्षात मराठा समाजाला SCBCचं 10% आरक्षण जर का सोडलं तर नव्याने काही मिळालं नाही. मनोज जरांगे पाटलांच्या आंदोलनातून शिंदे समितीचा जो उगम झाला, ज्याच्यासाठी आमच्या महिलांचं रक्त सांडावं लागलं, आमच्या वयोवृद्ध मंडळींना लाठीचार्ज खावा लागला, आमच्या लहान मुलांच्या अंगामध्ये गोळ्या गेल्या, आमच्या आंदोलनकर्त्याला जीव गमवावा लागला परिस्थिती आली होती. हे सगळं झाल्यानंतर सुद्धा मराठ्यांच्या हातात काय आलं? एक शिंदे समिती. त्या शिंदे समितीने काम काय केलं? त्या शिंदे समितीने ज्या मराठवाड्यामध्ये कधीही मराठा कुणबी कुणबी मराठा याच्या नोंदी सापडण्याचं काम मोठ्या प्रमाणात कधीच झालं नव्हतं किंवा त्याच्या नोंदी कुठेही सापडल्या जात नव्हत्या, त्या नोंदी सापडण्याकरता शिंदे समितीने खूप मोठं काम केलं, ज्याच्यातून मराठवाड्यामध्ये 49,000च्या वरती नोंदी सापडल्याचा शासकीय अहवाल आहे. मग 49,000 नोंदीच्या माध्यमातून काय समाजाला मिळालं असेल तर 2,65,000 लोकांनी जात प्रमाणपत्र मिळण्याकरता आपल्या आपल्या तहसील कार्यालयात अर्ज केले होते. 2,63,000 लोकांना आतापर्यंत जात प्रमाणपत्र मिळाले. तो GR आहे 1 जून 2004चा. राष्ट्रवादी काँग्रेस आणि काँग्रेसच्या काळात सुशीलकुमार शिंदे मुख्यमंत्री असताना मराठा समाजाची आरक्षणाची मागणी रेटा धरत असताना मराठा समाजाला काहीतरी दिलं पाहिजे या अनुषंगाने काही आयोग स्थापन करण्यात आले होते आणि त्या आयोगाच्या माध्यमातून जो अहवाल शासनाकडे गेला त्या आयोगाच्या शासनाच्या अहवालानुसार मराठा संघटनेच्या मागणीनुसार मराठा समाजाला ज्यांचे पूर्वज कुणबी होते, अर्थात मराठा कुणबी किंवा कुणबी मराठा किंवा कुणबी अशा नोंदी ज्यांच्या पूर्वजांच्या महसुली पुराव्यावर, शालेय पुराव्यावर किंवा शासन दरबारी असलेल्या इतर दप्तरी पुराव्यावर ज्यांच्या नोंदी असतील त्यांना कुणबीच्या धर्तीवर जात प्रमाणपत्र वितरित करण्याचा तो शासन निर्णय आला. त्यासाठी आयोग नेमला गेलेला होता. 1 जून 2004ला निघालेला शासन निर्णय आणि त्याच्यावरच आता मनोज जरांगेंच्या पाटलांच्या आंदोलनाच्या माध्यमातून निर्माण झालेली शिंदे समिती आणि त्या शिंदे समितीने सापडलेल्या नोंदी, त्या नोंदीचा प्रमाणपत्र 1 जून 2004च्या शासन निर्णयानुसार मिळत आहे. मग हे सरकार कशाला छाती बडवून घेतंय की आम्ही मराठ्यांना आरक्षण दिलं, आम्ही मराठ्यांना अमुक दिलं. एकनाथ शिंदेंनी मराठ्यांना घातलेली छत्रपती शिवरायांच्या शपथीला स्मरून मराठ्यांच्या पदरामध्ये SCBC नावाचं एक 10% आरक्षण टाकलं नक्कीच. ते म्हटले सुद्धा की मी माझ्या शेवटच्या श्वासापर्यंत हे आरक्षण टिकून ठेवण्यासाठी जे काही लागेल ते मी करण्याची तयारी ठेवणार आहे. त्या पद्धतीच्या त्यांनी राजकीय तडजोडी सुद्धा केल्या की ते मराठ्यांचं आरक्षण टिकलं पाहिजे. त्यासाठी त्यांना मुख्यमंत्र्यांची पदाची खुर्ची सुद्धा सोडावी लागली. अशा पद्धतीची एक चर्चा या सामाजिक आणि राजकीय वर्तुळामध्ये पेरल्या गेलेली आहे, हे आपण समजून घेतलं पाहिजे. परंतु जर का मराठ्यांना 10% आरक्षण द्यायचंच होतं तर एकनाथ शिंदेंनी 50%च्या आत ते दिलं पाहिजे होतं. मग 50%च्या आत ते आरक्षण बसतं का? ते बसवता आलं असतं का? यासाठी कायदे मंडळाचं त्यांचं जे काही पथक होतं, त्यांची जी टीम होती, त्यांनी सांगितलं की साहेब ते 50%च्या आत देता येणार नाही, OBC समाजाला आपल्याला अंगावर घेता येणार नाही, त्याकरता आपल्याला 50%ची कॅप आपण ऑलरेडी ओलांडलेली आहे, आपण हे 10% आरक्षण देऊयात आणि केंद्रामध्ये जोपर्यंत आपले हितसंबंध चांगले आहेत तोपर्यंत ते आरक्षण आपल्याला टिकवण्यासाठी केंद्रातली राज्यसत्ता असलेली सत्ताधारी असलेले लोक आपल्याला मदत करतील, अशा पद्धतीची एक अंडरस्टँडिंग त्यांनी त्या ठिकाणी केल्यानंतर ते आरक्षण आज कोर्टात चॅलेंज झालेलं असताना सुद्धा त्या ठिकाणी ॲज it is जसं तसं राहिलेलं आहे. परंतु ती मराठा समाजावर टांगती तलवार आहे, कारण याचा इतिहास मागच्या 2 वेळेस मराठा समाजाला नारायण राणे समिती असेल, देवेंद्र फडणवीस असेल यांनी दिलेलं आरक्षण हे कोर्टात टिकलं नाही किंवा टिकू दिलं नाही. याच्याकरता एक मोठी यंत्रणा जी एका सत्ताधारी पक्षाच्या लोकांच्या माध्यमातून चालवली जाते. मराठा समाजाला आत्ताही जे काही 2 सप्टेंबरचं जे काही परिपत्रक आलं त्याच्यावरही कोर्टामध्ये जाणारी जी यंत्रणा होती किंवा TV मीडियावर येऊन बोलणारी जे काही वकील मंडळी होती, ही सगळी भाजप पुरस्कृत लोक आहेत, ही सत्ताधारी लोकांच्या निगडीत असलेली लोक आहेत, हे आपण वारंवार बघतो. मग त्यातलं जर का उदाहरण घ्यायचं असेल तर गुणरत्न सदावर्ते नावाचा वकील तो डंकी की चोटवर चॅलेंज करतो की मी हे परिपत्रक टिकू देणार नाहीत, आणि मराठे म्हणतात की मग तो कोर्टात का चालला. ही सगळी गोड बंगाल नाटकं आहे, हा गारुडीचा खेळ आहे. जोपर्यंत ते ओरडत नाही तोपर्यंत आपल्याला वाटत नाही की आपल्याला काही मिळालंय म्हणून. म्हणून छगन भुजबळ असतील, हाके असतील, मंगेश ससाने असतील किंवा पडळकर असतील, हे फार आगडोंब दाखवत आहेत की मराठा समाजाला भरपूर काही मिळाले. तो नवनाथ वाघमारे असेल, या अशा पद्धतीचे लोक जाणीवपूर्वक मराठा समाजावर बोलण्याकरता, मराठा समाजाला खूप काही मिळालं हे दाखवण्याकरता बोलत राहतील, भुकत राहतील. हो, नक्कीच भुकत राहतील. ते त्यांचं काम आहे, ते त्यांच्या मालकाच्या भाकरीची चाकरी इमानदारी करतायत.
पण आपल्या फायद्याचं काय, आपल्या पदरात काय, हे जर का समजून घेतलं तर मित्रांनो, 19 ऑगस्ट 2023 रोजी अंतरवाली सराटीतून निघालेला सुरू झालेलं आंदोलन, त्या आंदोलनादरम्यान झालेला लाठीचार्ज, त्यातून आलेली शिंदे समिती, त्याच्यातून मिळालेल्या नोंदी, त्या नोंदीच्या माध्यमातून मिळालेलं जात प्रमाणपत्र आणि त्याच्यानंतर झालेली वाशीची स्वारी, वाशीच्या वेशीवर मिळालेलं एक अधिसूचना, त्या अधिसूचनेच्या माध्यमातून आलेल्या हरकती, त्या हरकतीच्या माध्यमातून एकनाथ शिंदेची केलेली गोची आणि मग एकनाथ शिंदेंनी राजकीय तडजोडी अंती मराठा आरक्षणाचं नावाचं एक नवीन विधेयक जे 50%च्या वरती होतं असं एक 10%चं विधेयक त्या ठिकाणी आणलं आणि मराठा समाजाला एक नवीन आरक्षण पुन्हा देऊ केलं. हा सगळा इतिहास आपल्याला सर्वश्रुत आहे. परंतु हे विधेयक पास झाल्यानंतर सुद्धा मराठ्यांच्या लक्षात आलं की आपल्याला जोपर्यंत OBCमध्ये आपण समाविष्ट होत नाही तोपर्यंत आपला काही फायदा होणार नाही. या अनुषंगाने मराठ्यांनी पुन्हा एकदा आंदोलन चालू केलं आणि 29 ऑगस्ट 2025ला मराठ्यांनी पुन्हा एकदा मुंबईची स्वारी करण्यासाठी कूच केली. यावेळेस वाशीच्या वेशीवर न थांबता मराठ्यांनी नवीन मार्ग अवलंबत आझाद मैदान गाठलं, शिवनीती गनिमी कावा केला आणि सगळेजण आझाद मैदानावर गेले. शासनाने कायद्याचा धाक दाखवत त्या ठिकाणी लोकसंख्येचं प्रमाणात हायकोर्टाच्या माध्यमातून काही अध्यादेश काढले, काही आदेश काढले आणि 5000च्या वरती आझाद मैदानावर तुम्ही लोक थांबायचे नाहीत, मंडप मोठा करायचा नाही, या अनुषंगाने कायद्याच्या कसोटीवर मराठ्यांना अडचणीत आणण्याचा प्रयत्न केला. पण मराठे हारतील ते कुठं मराठे? मराठे कायदेशीर बाबतीत सुद्धा लढले आणि त्या ठिकाणी कोर्टाचा आदेश पुन्हा बदलून घेतला. मराठ्यांना मंडप टाकण्यात आला, मराठ्यांना जेवणाची व्यवस्था.